क्षत्रिय कुलावतार सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. बोर्लीपंचतन येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. याचाच आढावा घेतलाय बोर्लीपंचतन येथील आमचे प्रतिनिधी मकरंद जाधव यांनी. हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती श्रीवर्धन तालुक्यात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. तालुक्यातील बोर्लीपंचतन येथे श्री शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवस्मारकाला गावातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी श्रीवर्धन येथील चॅम्पियन कराटे क्लबच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा शिवकालीन युद्धकलेचं प्रात्यक्षिक सादर करून वातावरण शिवमय केलं. वडवली गावातून दुचाकी स्वारांच्या ताफ्यात जय भवानी जय शिवाजीच्या घोषणामध्ये निघालेल्या शिवरथाचे गोंडघर, शिस्ते, कापोली, दिवेआगार, बोर्लीपंचतन या गावांनी स्वागत करून पूजन केलं. शिवरथाची सांगता वडवली येथे प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश चौलकर यांच्या हस्ते करण्यात आली. या शिवजयंती सोहळ्याला पाच गावातील शिवप्रेमींचं लाभलेल्या सहकार्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.